मी गणेश संतराम नायगावकर. मी आठवी ते दहावी बारावीपर्यंत जनता हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज नायगाव इथं शिक्षण झालेलं आहे. ते पाच वर्ष इथं असलेच तर आपल्याला बरंच या शाळेतून शिकायला भेटलं. आणि योगायोग आम्ही इथंच जरी कुठं जाऊन काही जास्त शिकून नोकऱ्या जरी नाही करायला आलं, पण इथं राहून काही छोटा मोठा उद्योगामध्ये पण नायगावमध्ये राहतो हे बी नशीब मानतो आम्ही. आणि बाकी गोष्टी जुनी आठवण सांगायची म्हणाल तर आपला भाऊ संतोष बच्चेवार आहे, त्याची आठवण येते. तर एक दिसायला लहान असताना, लहान मोठं भांडण होत असताना संतोषला मारायला कोणी भीत नव्हते. तर एकटाचा सामना केला, थोड्या वेळानं बघलं समोरच्या अंगावर नकाशा राहत होते, बोचकरून काढत होता तर कातून काढत होता. एक आठवण म्हणून आहे, पण ते एक लहानपणी असताना लहान मुलं भांडणं, छोटे भांडणं जरी असले ते एक पेनमुळं, जागेमुळं किंवा कशात आपलं लहान मोठं भांडणं होत होते. पण बी संतोषचे एक काय ना लहानपणा गोष्टीमध्ये सगळं मित्रांनी आपण आजपर्यंत इथं इथे एक महिन्यापासून गेट टुगेदर करायचं नियोजन झाला आणि खरंच ते गोष्टी आज सक्सेस बी झालेत. सर्वांनी सर्वांनी बाहेर ता-, तालुक्यातून, जिल्ह्यातून किंवा म-, मुंबई पुण्याहून बी आले, त्या कार्यक्रमाला एक शोभा वाढली आणि इथं सर्व आल्याने आपल्या जुन्या आठवणी जागृत झाल्यात. असेच इथं आज त्या निमित्तानं आलो. भविष्यात जे काय आपले, अं, इथून आता आपली दुसरी म्हणताना जिम्मेदारी काय जसं आता लेकराच्या भविष्यात लग्न असतील त्या निमित्ताने काय ना जेवढा वेळ काढून त्या कार्यक्रमाला जास्त आलो असतं तिथं आणखीन आपल्याला भेटीगाठी होत्यात आणि पुढील एकमेकाला जे काय असतात समजा भविष्यामध्ये आपल्याला जुन्या सुखदुःखात आता नवीन भविष्यामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला योगदान होईल, एवढंच बोलून. दुसरी गोष्ट माझ्या फॅमिली बाबतीत, अं, माझी मोठी मुलगी बी फार्मसी फायनल झाली आहे, मुलगा आता यावर्षी अकरावीला आहे आणि बाकी सगळं बिझनेस वगैरे गंगा गिरनाट नायगाव इथं स्थायिक काम चालू, चालू आहे, बाकी सगळं ओके आहे. बाकी मित्रमंडळी आहे. राजेश मिरकुटे साहेब हुशार होते, नांदेड नायगाव सोडून गेलं तर बरं झालं, फुकटमध्ये आम्हाला बी ते तपासायला फायदा झाला नायगावमध्ये असल्यामुळं काही फी बी काही लागत नाही. तरी मित्राचा अकराला आपल्याला जरी डॉक्टर झाले पण नायगावात राहिले आणि आपण गेलो तर फी द्यायचा विषयच नव्हता. सोबत असले एखादी डॉक्टरला काय फी द्यायची नाही. आता साहेब आमच्यासोबत होते, तर आता काय फी आली एखाद दिवस काय नाही आमचंच बघून नेले म्हणते हसत होत्या. तर असं एक भाग आहे आपला. बाकी सर्व इथं व्यवस्थित आहे सर्व मित्र. सौ सुनंदा गणेश नायगावकर असं त्यांचं नाव.
असं कोड्यामध्ये घे रे, कोड्यामध्ये असं म्हणू नको. सगळ्यांनी जसं थोडं थोडं घ्यायला बरं का.
भजू नाव करणं भाजी भाजी मेथीची रस मेथीची. बाकी काय पाठ नाही.
धन्यवाद. आपला बालमी.